श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव पाहता प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. पण सोनंच कशाला, काही गोष्टी तर अशाही आहेत की ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. आपण त्यांची किंमत पैशामध्ये अजिबात करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होते, तशीच आपली जी आर्थिक वृद्धी होत आहे ती ह्या गोष्टी खरेदी करून नक्कीच होणार आहे. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जाणून घ्या की धनतेरसच्या दिवशी तुम्हाला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टींमुळे तुमची आर्थिक वृद्धी ही फक्त दहा पटीने नाही तर तेरा पटीने वाढेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा एका पात्रात अमृत घेऊन आले होते धन्वंतरी देव आणि या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची परंपरा आहे. येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी धन धनत्रयोदशी आलेली आहे, म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर बघा, शनिवारी म्हणजे अठरा ऑक्टोबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. त्यानंतर दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त असणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांपासून ते रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा लाभ मुहूर्त असणार आहे. परत रात्री नऊ वाजून अठरा मिनिटांपासून ते उत्तर रात्री बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये आपण वह्या, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपल्याला जी काही छोटी मोठी खरेदी आपल्या परिस्थितीनुसार किंवा आपल्या बजेटनुसार करायची असेल तर ती आपण करू शकतो. आता एक एक करून मी तुम्हाला माहिती सांगते की आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. बघा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोन्या चांदीपेक्षाही या दिवशी जी काही तांब्या पितळेची भांडी असतात किंवा तांब्या पितळेच्या वस्तू असतात तर त्या घेण्यालाही अतिशय महत्त्व आहे. तुमच्याकडे देवपूजेतलं म्हणजे देवाचं ताट नसेल, ताम्हण नसेल किंवा मग समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील, काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अजूनही नसतील, पण मग तुम्हाला बऱ्याच दिवसाची ती इच्छा आहे घेण्याची, तर तुम्ही धनत्रयोदशीच्या निमित्ताने त्या तांब्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता. किंवा मग ज्यांना देवी देवतांचे टाक घेण्याची इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेले आहेत तर मग तुम्ही दिवाळीच्या अगोदर हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर तुम्ही ते टाक बनवायला टाका. बनवायला टाकले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी ते घरी आणून त्यांची स्थापना करू शकता, त्यांची विधिवत पूजा करू शकता. आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू खरेदी कराव्यात.
खरं तर या वस्तू तुम्हाला अतिशय कमी किम किमतीत आणि तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहेत. अगदी सामान्यातला सामान्य माणूस देखील या गोष्टी खरेदी करू शकतो. त्याचबरोबर त्यांचा आपण पैशात मूलभाव करण्यापेक्षा त्यांचे महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान कशा आहेत हे आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, पहिली महत्त्वाची वस्तू म्हणजे ती म्हणजे विड्याची पानं, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं असं म्हणतो. धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचे प्रतीक म्हणून लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये दोन विड्याची पानं देवाजवळ कशी ठेवावीत की त्यांचा देठ देवांकडे येईल आणि त्या दोन्ही विड्यांच्या पानांवरती हळदी कुंकू पसरावे, म्हणजे एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू. हळद कुंकवाच्या करंड्याप्रमाणे ही दोन्ही पानं देवाजवळ स्थापित करावी. त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला नाव लिहायचं आहे आणि कुंकवाच्या पानावरती लाभ असं नाव आपल्याला लिहून घ्यायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने तुम्ही लिहून घेऊ शकता. बघा, आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावे यासाठी शुभ आणि लाभ हे नाव दोन्हीच्या पानावरती लिहायचे आहे आणि या दोन्ही विड्यांच्या पानांची धूप दीपानी ओवाळून पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी हे विड्याची पानांवरील हळदी कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मग भलेही तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्याची पानं, पानावरील हळद कुंकू टाकून तुम्ही ते पाणी एका झाडाला घालू शकता किंवा कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ते पाणी ओतू शकता. यामुळे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळणार आहे. यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानांचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाची पाने तुम्ही प्रत्येक वेळी तुमच्या पूजेमध्ये वापरू शकाल. नंबर दोन, यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे लाया आणि बत्तासे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल यामध्ये लाह्या आणि बत्तासे यांना खूप महत्त्व आहे. आता माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्तासे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील यांना सुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अतिशय प्रिय आहे. त्यामुळे लाह्या आणि बत्तासे आपण नक्की खरेदी करावी आणि यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट होते असे म्हटले जाते. लाह्या तांदळाच्या खरेदी करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ नक्की खरेदी करा. नंबर तीन, यानंतरची तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानली जाते. ती वस्तू म्हणजे आहे झाडू. आता आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान आहे तो म्हणजे झाडूचा.
त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्याची खरेदी ही धनत्रयोदशीच्या दिवशी करायची आहे. हा झाडू लक्ष्मी किंवा केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची पूजा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातली सगळी काही दरिद्री आहे ती निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामा घरामध्ये वास्तव्याला राहावी, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. नंबर चार, पुढील महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ ते म्हणजे धने. आपल्याला अख्खे धने घ्यायचे आहेत. धने म्हणजे ज्यापासून कोथिंबीर तयार होते असे धने. तुमच्या घरी अगोदरच धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहे. असं म्हणतात की यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि कायमच आपली भरभराट होत राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये व्हावे आणि उरलेले कुंडीत लावावे. तुमच्या घरात जर धन्याचं झाड असेल तर ते शुभ मानलं जातं, तसेच ते आर्थिक स्थितीसाठीही चांगलं असतं. हवं असल्यास तुम्ही धने पर्स किंवा तुमच्या तिजोरीमध्येही ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपात सुद्धा खाऊ शकतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते धने स्वयंपाकासाठी वापरू शकता. फक्त हे धने आपण इतरांना कोणालाही देऊ नये. नंबर पाच, यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पंत्या. जरी आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या मातीच्या पंत्या उपलब्ध असल्या तरीही पाच का होईना मातीच्या पंत्या नक्की खरेदी कराव्या, कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. बघा, दिवाळीत देखील लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीची असते. तसेच या सर्व पत्त्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये दुहेरी वात लावून या पंत्या प्रज्वलित करायच्या आहेत. बघा, आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही. बाजारामध्ये इतर काही पण येऊ द्या, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात. त्यामुळे आपण या धनत्रयोदशीच्या निमित्ताने पाच का होईना पंत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या पंत्या असतील तरी पण आपण पाच पंत्यांची खरेदी नक्कीच करू शकतो. आपली एक महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. नंबर सहा, त्यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ तो म्हणजे मीठ किंवा खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ असे म्हणतो. तर तुम्ही या दिवशी मीठ नक्की खरेदी करा. यानंतर त्या मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. म्हणजे धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनामध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये हे मीठ पूजायचे आहे. म्हणजे पूजेमध्ये आपण हे मातीचे सु सुगड वापरतो, त्यामध्ये हे मीठ भरून ते पूजेमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाकासाठी देखील वापरू शकतो. जेव्हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो तर त्यामुळे घराचा जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला मदत होते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची संपूर्ण कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहते, कारण मीठ हा समुद्री पदार्थ आहे आणि समुद्र मंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळालेल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्रातूनच झालेली होती.
मिठाचं महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. आपण गोड पदार्थ केला तरी त्याच्यामध्ये किंचित का होईना मीठ आपण टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठामुळे अजूनच चवदार होतो. म्हणूनच आपल्याला या मिठाचं महत्त्व जपलं पाहिजे आणि मीठ सुद्धा आपल्याला समुद्रामधूनच मिळत असतं. आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्यातल्या बऱ्याच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची किंवा समुद्रातून जे देव अवतरले आहेत त्यांचीच होते. त्यामुळे मग आपल्याला या मिठाची देखील या दिवशी नक्कीच पूजा करायची आहे. नंबर सात, त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरात शंख आणून त्याची देवघरात ठेवून पूजा करावी. दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरावरील संकटही दूर होण्यास मदत होते. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून तुम्ही पांढऱ्या कवड्या देखील पाच खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये या दिवशी करू शकता. नंबर आठ, त्यानंतरची शेवटची आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करण्याचं कारण म्हणजे भगवान धन्वंतरी साक्षात भगवान विष्णू आहेत आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू असतात किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ देखील असतात. यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. हळकुंड हे वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुम्ही जर हळकुंड खरेदी केलं तर ते लेकूरवाळे हळकुंड खरेदी करावे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळेच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही कुबेर दिवा अवश्य खरेदी करा. कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये अवश्य लावू शकता. नंबर नऊ, सोनं आणि चांदी भगवान कुबेराचे प्रिय धातू आहेत. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर या दिवशी सोने किंवा चांदीचं नाणं नक्की खरेदी करा. या दिवशी चांदी खरेदी केल्याने यश, कीर्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. गणेश लक्ष्मीची मूर्ती बघा, दिवाळीमध्ये पूजल्या जाणाऱ्या लक्ष्मी आणि गणेशाची मूर्तीही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करावी. अशी मान्यता आहे की या दिव दिवशी दिवाळीतील पूजेसाठी गणेश लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी केल्याने घरात समृद्धी येते आणि आर्थिक संकटांपासून सुटका होते. ही मूर्ती चांदी किंवा मातीची असावी, पण लक्षात ठेवा की या मूर्तीची उंची ही जास्त नसावी. आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करू नये ते जाणून घेऊया. नंबर एक, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाही. त्याचबरोबर काचेची भांडी सुद्धा अजिबात खरेदी करायची नाही. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्येचा सामना हा करावा लागू शकतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यासारख्या टोकदार वस्तू व धारदार वस्तू सुद्धा अजिबात खरेदी करायच्या नाही. नंबर दोन, धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करू नये. धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्या तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला अजिबात मिळत नाही. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी भलेही कोणतीही वस्तू खरेदी करायची झाली नाही तुम्हाला, पण नकली दागिने अजिबात खरेदी करू नका. त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला लोखंडाचा वापर हा होत असतो, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला नक्कीच टाळायचं आहे. नंबर तीन, आता दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर त्यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाची कपडे अजिबात खरेदी करू नये. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर खरेदी करू शकता, मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाची वस्तू खरेदी करण्याची चूक अजिबात करू नका. एक चांगला सणवार आहे, लक्ष्मी आगण आगमनाचा दिवस आहे, त्यामुळे काळा रंग खरेदी करणे म्हणजे थोडक्यात निषेध या अर्थाने आपण त्याला म्हणतो, त्यामुळे काळा रंग हा अजिबात खरेदी करू नका. तर बघा, या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू खरेदी केल्यामुळे तुमच्या धनसंचयामध्ये नक्कीच वाढ होईल आणि या वस्तूंच्या रूपाने लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरामध्ये नक्कीच होईल आणि तुमचे आर्थिकदृष्ट्या प्रगतीसुद्धा होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.